पनवेल शहरापासून 9 किलोमीटर अंतरावर मुंबई गोवा हायवेवर चिंचवण गाव आहे. या गावात श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर आहे.
चिंचवण गाव हे निसर्गरम्य परिसरात वसलेलं गाव आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला शेतं आहेत. मंदिराच्या समोर तळं आहे. त्या तळ्यामध्ये सुंदर अशी कमळे उमलली आहेत. खूप सुंदर वातावरण आहे तिथलं.
हे महालक्ष्मीचं मंदिर हे स्वयंभू आहे, जागृत देवस्थान आहे. इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी, नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. त्या मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर अशी ओटी भरण्यासाठी दुकान आहेत. इतर वेळी नसतात, फक्त नवरात्रामध्येच असतात. हे देवीचं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. देवी महालक्ष्मी ही गावाची ग्रामदेवता असून भक्ताचे रक्षण कल्याण करणारी देवी म्हणून ओळखली जाते. महालक्ष्मीचे मंदिर हे श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचे केंद्र आहे. भाविक दूरदूरवरून देवीचे दर्शन घेण्यासाठी येतात. गावातील सर्व लोक कोणत्या नवीन कामाची सुरुवात करताना देवीला वंदन करूनच सुरुवात करतात. महालक्ष्मीच्या मंदिरात फुलांची अशी छान रांगोळी काढली होती. मग लोकांची लाईन लागली होती दर्शनासाठी. मग आम्हीसुद्धा जाऊन लाईनमध्ये उभे राहिलो. लगेच थोड्या वेळातच आमचं दर्शन झालं. दर्शन म्हणजे एवढं सुंदर की आपल्याला तिथे स्वतःला बसून ओटी बिटी भरून देतात. कोणी घाई गडबड करत नाही. छान एकदम प्रसन्न वाटून जातं एकदम मंदिरामध्ये. गाभाऱ्यात महालक्ष्मीची सुंदर मूर्ती असून ती करुणा व मातृत्व यांचे दर्शन घडवते. ही जागृत आणि नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. महालक्ष्मीच्या मंदिरात 9 दिवस देवीची पूजा, आरती, भजन, कीर्तन आणि देवीची सुंदर सजावट केलेली असते. भाविक मोठ्या संख्येने तेथे येतात. देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही मंदिरात थोडा वेळ बसलो. बसल्यानंतर एवढं प्रसन्न आणि शांत वाटत होतं की कुठे जावंसंच वाटत नव्हतं. मग आम्ही पावती फाडली मंदिरात. पावती फाडल्यानंतर त्यांनी आम्हाला नारळ आणि शाल दिला. तिथे मंदिरामध्ये अशी देवीची प्रतिकृती केली होती. आपण ज्यांना कुणाला फोटो काढायचे ते तिथे उभे राहून फोटो काढत होते. आम्हीसुद्धा तिथे उभे राहून फोटो काढले. जर तुम्हाला हा मंदिर आवडला असेल तर नक्की एकदा भेट द्या, कारण हे जागृत देवस्थान आहे. चला तर मग बाय बाय.